वणी विधानसभेत पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न टक्के मतदान, शहरात व ग्रामीण भागात शांततेत मतदान. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा निवडणुकीच्या मतदान दिनांक एकोणीस एप्रिलला सकाळी सात वाजता संथ गतीने मतदान सुरू झाले. तर वणी विधानसभेतील तीनशे अडतीस मतदान केंद्रावर शांततेत मतदान झाले. वणी विधानसभा क्षेत्रात एकूण दोन लाख एकोणऐंशी हजार आठशे नव्याण्णव मतदार आहेत. त्यापैकी एक लाख चव्वेचाळीस हजार एकशे चाळीस पुरुष व एक लाख पस्तीस हजार सातशे पन्नास स्त्री मतदार आहेत. मतदान संपायच्या दोन तास आधी पाच वाजता वणी विधानसभेत अठ्ठावन्न टक्के मतदान झाले. यात साठ टक्के पुरुषांचे व सत्तावन्न टक्के स्त्रियांचे मतदान झाले. यावेळी वणी येथील माजी नगराध्यक्ष राकेश खुराना आपल्या परिवारासह मतदानाचा अधिकार बजावला. त्यासोबत शहर व ग्रामीण भागातील अनेक नागरिकांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. यावेळी मतदात्यांनी city news वणीशी आपले मत मांडले.
लोकशाही जिवंत क- ठेवण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावा आणि आपला हक्क वाजवावा अशी आपलं आम्ही आमच्या कुटुंबासह मतदान केलेलं आहे. आपण सर्वांनी मतदान करावा आणि लोकशाहीचा विजय करावा.
वनी चंद्रपुर आर्नी लोकसभा क्षेत्र में पहले टप्पे में चुनाव हो रहा है. आज मैंने भी अपना मतदान करके अपना
अधिकार.
फर्ज निभाया है, अधिकार निभाया है. हमारा एक मतदान ही है लोकशाही की शान. मैं युवा पीढ़ी से यही कहना चाहती हूँ, हमें जो ये अधिकार प्राप्त हुआ है इसे बाखूबी निभा के अपना कर्तव्य पूरा करें. जय भारत.
वणी शहर.
वणी शहर इथे मतदान शांत शांत पद् शांततेने पार पडले आहे. काही दंगा फसाद काही न होता, कोण्याही पद्धतीचे नुकसान नाही, हानी नाही, काही नाही, शांततेनं पार पडलं आहे. मतदानाचा हक्क बजावला आहे.